तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दाटसर असा आणि मिक्सरचा वापर न करता अगदी 10 मिनिटाच्या आत aamras कशा प्रकारे तयार करायचा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण बघतोय मिक्सरचा वापर न करता aamras कशा प्रकारे तयार करायचा. जर घाई गडबडीच्या वेळेत तुम्हाला जर aamras करायचा असेल तर अगदी 5 ते 10 मिनिटात आहे ना हा तुम्ही aamras झटपट करू शकता. तर तो कशा प्रकारे करायचा मिक्सरचा वापर न करता तेच आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मिक्सरचा वापर न करता आपण खूप छान प्रकारे aamras करू शकतो. तर इकडे आहे ना तुम्ही बघू शकता एका प्लेटमध्ये मी आंबे घेतलेले आहेत. तर हे आंबे आहेत ना हापूस आंबे आहेत बाजारात मिळणारे आपल्या. तर तुम्ही आहे ना बाजारात मिळणारे म्हणजे पायरी वगैरे किंवा इतर जे काही आंबे असतात त्याचासुद्धा aamras करू शकता. तर इकडे मी हापूस आंबे घेतले. तर हे आंबे आहेत ना पहिल्यांदा आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे आंबे मी धुवून घेतलेले आहेत. तर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एका कॉटनच्या कपड्याने छान असे कोरडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण ह्या आंब्यांचा aamras बनवणार आहोत. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर aamras बनवत असताना ह्याचा जो वरचा देठाकडचा भाग आहे तो कापून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे बटाटा सोलायचं जे असतं त्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने सुद्धा आहे ना ह्याची साल अशी काढू शकता. हे बघा तुम्ही बघू शकता, अशी पूर्ण आंब्याची जी साल असते ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता हा आंबा मी छान असा सोलून घेतलेला आहे, म्हणजे त्याची जी साल असते ना ती आपण पूर्ण काढून घेतलेली आहे. तर हा साईडला ठेवते. तुम्हाला मी दोनच आंब्यांचा aamras दाखवणार आहे. तुम्हाला जितक्या प्रमाणात aamras करायचा आहे तितके तुम्ही आंबे घेऊ शकता. ही हाताने सुद्धा अशी सहज निघते किंवा सुरीने किंवा मग जे बटाटा सोलायचं जे आपलं असतं त्याने सुद्धा काढू शकता. किंवा हे बघा तुम्ही बघू शकता ही साल आहे ना सुरीने सुद्धा अगदी इझिली निघते. तर तुम्ही बघू शकता हे दोन आंबे ना मी छान असे सोलून घेतलेले आहेत. तर आता आपण याचा आहे ना aamras बनवणार आहोत. तर आता आपण मिक्सरचा वापर न करता आपण कसा झटपट असा aamras बनवू शकतो त्याची रेसिपी बघतोय. तर इकडे आहे ना मी जे आपण पुरण करतो पुरणपोळीचं त्याची जाळी घेतलेली आहे. तुम्ही चहाच्या जाळीने सुद्धा हे आंब्याचा रस काढू शकता. तर आज आपण ही जाळी घेतलेली आहे. तर हा आंबा असा घ्यायचा आहे आणि असा छान असा फिरवायचा ह्याच्यावरती.
तुम्ही बघू शकता रस आपला असा पटकन निघतोय. तुम्ही बघू शकता अगदी 2 मिनिटाच्या आत आहे ना आपला एक आंबा त्याचा रस काढून झालेला आहे. तर बघू शकता एका आंब्याचा आपला रस काढून झालेला आहे. बघा किती छान आणि स्मूथ असा रस निघालेला आहे. तर अशाच प्रकारे आपण आहे ना दुसऱ्या आंब्याचा सुद्धा रस काढून घेणार आहोत. तर दुसऱ्या आंबासुद्धा आहे ना आपला झालेला आहे रस काढून. बघू शकता ही अशी थोडीशी बाट तेवढी शिल्लक राहिलेली आहे. अशा प्रकारे. तर तुम्हाला जितका aamras पाहिजे ना तितके तुम्ही आंब्याचा रस असा झटपट असा काढू शकता. तर मी 2 आंब्याचा रस काढला आहे. साधारण आहे ना आंबे मोठे असतील तर aamras जास्त निघतो. तर 2 आंब्याचा रस साधारण 1.5 ते 2 वाटी निघाला आहे माझा. तर मी दाखवते तुम्हाला रस आता काढलेला. तर तुम्ही बघू शकता मी आहे ना साधारण आपले 2 हापूस आंबे असतात ना, खूप मोठे नव्हते पण मीडियम साईजचे होते ते आंबे, अगदी छोटेसुद्धा नव्हते. तर अशा 2 आंब्यांचा आहे ना मी रस काढून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपला aamras किती दाटसर असा निघालेला आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल, जास्त गोड हवं असेल थोडंसं, तर याच्यामध्ये साखर घालू शकता किंवा दूध घालतात, वेलची पावडरसुद्धा घालतात. तर आंब्याला आहे ना स्वतःची अशी एक चव असते, त्याच्यामुळे मी आणि हे आंबेसुद्धा आहे ना गोड होते, तर त्याच्यामुळे मी साखरसुद्धा ह्याच्यामध्ये नाही घालत आहे. पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये साखर घालू शकता. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे अगदी 10 मिनिटाच्या आत आहे ना आपला aamras तयार झालेला आहे. तर हा aamras आहे ना काळा पडू नये म्हणून जर काही टिप्स असेल तर ही जी बाट असते ना, ही बाट ही आपण जर फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर ही बाट अशी ह्याच्यामध्ये घालून ठेवायची आहे, जेणेकरून aamras काळा नाही पडणार.
आणि aamras ठेवत असताना तो काचेच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे, स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये नाही ठेवायचा आहे. पण हा aamras आहे ना, मी आता लगेचच खाण्यासाठी घेणार आहे, त्याच्यामुळे मी हे ह्याच्यातच ठेवते, स्टीलच्या वाडग्यातच. जर तुम्हाला स्टोअर करायचा असेल तर तुम्ही काचेच्या भांड्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये हा aamras आहे ना 5 ते 6 दिवस आहे ना आरामात राहतो, अजिबात काळा पडत नाही. तर तुम्हीसुद्धा असा aamras नक्की करून बघा, झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर आज आपण बघितली aamras काढण्याची सोपी पद्धत आणि तीसुद्धा आहे ना कमीत कमी वेळात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे aamras घाई गडबडीच्या वेळेत नक्की करा. तर आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.